नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो, लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे तुरीला पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे चार हजार सातशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती धुळे. धुळ्याला आवक आलेली आहे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार चारशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे तीनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तुरीला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे आर्वी. आवक आलेली आहे सहाशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे तुरीला चारशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आलेली आहे आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहात्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे दोन रुपये.